नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि बरेच दिवसांनी भेटतोय. माझ्या अनेक सबस्क्रायबर्सनी मला विचारलं देखील की मॅडम तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही, तर ह्याची कारणं भरपूर आहेत, म्हणजे असे काही फार गंभीर वगैरे आहे त्याच्यातला भाग नाही. मला जास्त वेळ नसतो आणि मी स्वतः नोकरी करत असल्यामुळं अनेकदा असं होतं की वेळच मिळत नाही. मग घरात आल्यावर करू, आज सुट्टी दिवशी करू, पण शेड्यूल असं कधी कधी खूपच टाईट राहतं. मी ठरवते आता व्हिडिओ टाकायचे म्हणून, पण असं होत नाही. आणि एक दुसरा गमतीदार प्रश्न मला एका आपल्या व्ह्युअर्सने विचारलेला की तुम्ही हा स्कार्फ सारखा का वापरता, तर आमच्या इकडे पाऊस भरपूर असतो आणि गाडीवरून जावं लागतं. बऱ्याचदा मी टू व्हीलरचा वापर करते कारण रस्ते खराब असतात आणि अरुंद गल्लीबळातून जावं लागतं. अशावेळी चेहरा बांधून वगैरे मग जायचं आणि मग हा स्कार्फ नेहमी वापरण्याची मला इतकी सवय झाली की तो नेहमीच असतो. कुठला ड्रेस घातला, ओढणी घातली तरी हा स्कार्फ असतो. म्हणून हा स्कार्फ, म्हणजे त्या काय म्हणाल्या की तुम्ही हा स्कार्फ फेमसच करून टाकला. तर असो, हा झाला गमतीचा भाग. आणि विशेषतः ज्यांनी मला सांगितलं की मॅडम व्हिडिओ का बनवत नाही आणि व्हिडिओ बनवत जा, तर त्यांचं प्रेम मी समजू शकते. त्याच्यामध्ये आमचे कोल्हापूरचे पण एक सबस्क्रायबर आहेत आणि ज्यांना आपण सर्वजण ओळखतात ते बाळादादा. तर आज म्हटलं व्हिडिओ बनवू आणि आपल्या चॅनेलवर टाकू. तसं मला नेहमीच वाटतं की रेग्युलर व्हिडिओ बनवायचेच म्हणून, पण कधी कधी होतात अशा चुका. आणि एकदा बनवायला लागले की मग मी सतत रोज एखादा ब्लॉग छोटासा का असेना पण टाकत राहते. पण तुम्ही माझ्या शॉर्ट्सवर देखील तेवढंच प्रेम केलं, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. तर विषय नेहमीप्रमाणे आपले नेह म्हणजे काही ना काही असतातच. तर मी एखादी आठवण, एखादी घटना आपल्याला सांगत असते, त्यात सांगते. तसे माझ्याकडं बऱ्याच अशा गोष्टी सांगण्यासारख्या होत्या, परंतु एक प्रकर्षानं मला जाणवली ते घटना मी तुम्हाला सांगते. काय झालं, माझं काम होतं म्हणून मी कोल्हापूरला गेले होते. आता कोल्हापूरचं एस टी स्टँड जर तुमच्यापैकी कोणी बघितलं असेल तर तिथं प्रचंड गर्दी असते. तर गाडी आली की असा लोंढा लागतो आणि गाड्या सतत असतात. आमच्या इकडे यायला पण सतत गाड्या असतात, रत्नागिरीपर्यंत जाणाऱ्या, रत्नागिरीच्या पुढे पण जाणाऱ्या अशा म गाड्या असतात. म्हणजे बेळगाववरून येतात, थेट रत्नागिरीपर्यंत जातात, मग आमच्या गावावरून जातात. आमचं गाव हायवेवर आहे आणि म्हणजे सोयी आहेत चांगल्या गाड्यांच्या वगैरे. तर अशा प्रकारे हे आमच्या प्रवासाचं चालू असतं. मग खूप गर्दी होती, मी थांबले होते आणि पाऊस आमच्या इकडं अक्षरशः धो धो सुपानं होत नाही, सुपानं पाऊस होत होता आणि उशीर झाला, तीन वाजले मला तिथंच. मग एस सी बी एसला कोल्हापूर स्टँडला आम्ही सी बी एस म्हणतो तिथे येईपर्यंत खूप उशीर झाला. दरम्यान अर्धा तास गाड्याच नव्हत्या. त्या दिवशी मला वाटते पंढरपूरची पंढरपूरच्या यात्रेला गाड्या बऱ्याच आषाढी वारीच्या निमित्तानं एक्स्ट्रा गाड्या सोडल्या होत्या पंढरपूरला. तर काय झालं, लहान मुलं घेऊन आता बायका बऱ्याच असतात, म्हणजे एक तर त्यांच्याकडे बॅग असते, हातात एखादी पिशवी असते कपड्यांची वगैरे, आणि दोन लहान लहान मुलं असतात किंवा कधी कधी कडेवर पण मुलं असतात. आणि बऱ्याचदा असं असतात की काही स्त्रिया प्रेग्नंट पण असतात आणि चढताना धक्काबुक्की ही चालूच असते आणि घसर घसरडं सगळं झालेलं. तर गाडी जशी येऊन थांबली, रत्नागिरी गाडी होती ती, तसं पटापट पटापट सगळेजण गाडीकडं धावत गेले आणि ड्रायव्हरच्या बाजूनं अशी तरुण सात सात ते आठ मुलं चढली आणि आत जाऊन आपापल्या मित्रांना त्यांनी जागा पकडली, त्यांच्यासोबत कोण होतं त्यांना पण जागा पकडली. झालं. आता मी एकाला म्हटलं, अरे मला पण तिथं थोडीशी जागा ठेव, तर म्हटलं नाही नाही मी नाही ठेवणार, म्हटलं माझा मित्र आहे. तर म्हटलं आता सीटजवळ आम्ही येऊन थांबलो आहे तर दे जागा, तर म्हणे नाही मी देणार, म्हणजे जरासं असं इकडं तिकडं बोलायला लागला. मग मला पण राग आला, मग मी त्याला बडबडले बडबडले. त्यानंतर असं झालं की ड्रायव्हरच्या मा बरोबर मागच्या सीटवरती दोन पुरुष बसले होते. आता झाली गाडी, प्रवास सुरू झाला. मग गाडी कोल्हापुरातून बाहेर पडतानाच दोन तीन ठिकाणी स्टॉप आहे तिथं थांबते, पण गाडीतच जागा नव्हती आणि एखाद्या स्टॉपवर एखाद दुसरं माणूस घेऊन गाडी पुढे चालू झाली. तर त्या ड्रायव्हरच्या सीटच्या मागं मागच्या बाजूला दोन माणसं अशी बसली होती की ती म्हणजे त्यांच्या ह्याच्यावरून असं वाटत होतं की ते पूर्ण आध्यात्मिक, म्हणजे टिळा लावलेली, गळ्यात माळा वगैरे असणारी बसली होती. आणि त्यांच्या समोरच एक बाई, दोन मुलं, हातात बॅग आणि त्या मुलांच्या जवळ पण छोट्या छोट्या पिशव्या होत्या आणि ती मुलं होती दहा वर्षाच्या आतलीच दोन्ही पण. तर एस टीत जागा नव्हती, एका पायावर उभं राहिले होते. तर मी त्यांना दोन तीन वेळा म्हटलं की तुम्ही जरा सरका आणि या मुलांना जागा द्या. आणि मगाशी जो जागा पकडून मुलगा बसला होता त्याला पण म्हटलं ये एक मूल तुझ्याजवळ, म्हणजे त्याची आई जरा रिलॅक्स उभी राहील, तर तुम्हाला काय करायचं म्हणून त्यांनी वाद घातला. मग मी पण वाद घातला. तर मी ते जी दोन मुलं बसली होती त्यांना म्हटलं तुमची या ठिकाणी बहीण असती तर तुम्ही असे उभे केले असते. दुसरं ती जी दोन बसले होते गंध वगैरे टिळा लावून त्यांना म्हटलं, तुम्ही कपाळाला गंध लावलाय, गळ्यात माळा घातल्यात आणि समोर एक एक लेकरू उभा राहिले, इतकी गर्दी आहे आणि ती आईचं कसं हाल चाललं आहे, द्या ना जागा बसायला म्हटलं. तर म्हणे तुम्ही उभा राहिलाय ना, तुमचं तुम्ही गप आपलं उभा राहावं म्हटले, आमच्या नादाला लागू नका. त्यानंतर मी त्या दोन्ही माणसांची भांडण काढून ते एका सीटवर त्या मुलाला बसवलं, दुसऱ्या त्या मुलाच्या सीटवर, मग ते सारखे माझ्याकडे रागानं बघत होते. तर आता सांगण्याचा मुद्दा असा की माणसांना माणुसकी राहिलेली नाही अजिबात. म्हणजे काय असेल त्यांचा ओढा तो घरच्यांच्याकडं असेल, तो पण कसा असेल, अंतःकरणापासून असेल का कसा असेल ते मला माहीत नाही, परंतु सोबतची तुमची माणसं असतात त्यांना तुम्ही जागा देता आणि एखादी ओळखीची बाई नाही किंवा जिला गरज आहे थोडीफार बसायला जागा मिळण्याची, त्यांना जागाच देत नाहीत ही लोकं. आणि लगेच उतरलीत ते पुढच्या स्टॉपला. फार लांब त्यांचा प्रवास नव्हता की बाबा आता आम्ही खूप लांब जाणार आहे, रत्नागिरीपर्यंत जाणार आहे किंवा राजापूरला जाणार आहे, पुढंपर्यंत मलकापूरच्या पुढे जाणार, असं पण काय नव्हतं. मी भांडले, त्यांनी माझ्यासोबत देखील वाद घातला. शेवटी त्या मुलांना बसायला मी जागा दिली. तर सांगण्याचा हेतू हा असा की आपण एक शिक्षक आहोत, म्हणजे शिक्षक आहोत आणि आपण ह्या गोष्टींकडं बारीक सारीक गोष्टींकडं लक्ष दिलं तर लोकांना पण, त्या बाईला बरं वाटलं, ती पण म्हटली बरं झालं तुमच्यामुळं माझी पोरं बसली. अहो मगापासून मी उभा राहिले, परंतु माझी पोरं उभा राहिलीच नाही, हालत गाडी इकडं तिकडं होते आणि बिचाऱ्यांना उभा राहायला येत नव्हतं. आणि म्हणाली कशी, मला माझं उभा राहण्याचं दुःख जास्त नव्हतं, पण माझी लेकरं उभा राहिल्याचं खूप दुःख होतं. तर असा हा छोटासा प्रसंग तर तुम्हाला आवडला असेल निश्चितच. आणि आज मी व्हिडिओ टाकते तो जरूर बघा आणि जास्तीत जास्त प्रयत्न करून मी रोजच व्हिडिओ टाकणार आहे. तर आज मी काही प्रॉमिस करत नाही, माझं क बऱ्याचदा प्रॉमिस मोडतं. तर धन्यवाद, तुमचा महत्त्वाचा वेळ दिला. वेळ अशासाठी म्हणायचं असतं की वेळ ही अशी गोष्ट आहे की आयुष्यात परत कधीच येत नसते, म्हणून तुमच्या वेळेला देखील सलाम आहे. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.